नमस्कार, Vijayshree Home चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं भरपूर असं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस आपल्या सगळ्यांचा खूप म्हणजे खूप भारी जाऊ देत. आणि आज आपण पाहतोय dinkache ladoo कसे बनवायचे. तर इथे मी गॅसवरती ऑलरेडी पॅन ठेवून त्याच्यामध्ये तूप घालून डिंक तळून घेतलेला आहे त्याच्यामध्ये, आणि पुन्हा एकदा थोडंसं तूप घालून त्याच्यामध्ये खारीक बारीक करून घेतलेलं आहे, ते भाजून घ्यायचे आहे आपल्याला त्याच्यामध्ये तुपामध्ये. तर खारीक बारीक कशी करायची, तर काय करायचं, बाजारातून आपण जेव्हा विकत घेऊन येतो तेव्हा त्याच्या बिया काढायच्या खारीकमधल्या आणि छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे. तर तुपामध्ये थोडंसं गरम करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करायचे. असे नसेल होत तुम्हाला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शक्यतो खूप जास्त बारीक होत नाही, तर तुम्हाला झटपट करायचं असेल तर तुम्ही बाजारातूनही विकत आणू शकता, भेटते पूड. तर छानपैकी आपलं भाजून झालेलं आहे, बघू शकता. आता त्याच पॅनमध्ये मी खोबऱ्याचा किसही त्याच्यामध्ये व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. तर या खोबऱ्याचं आणि खारकीचं प्रमाण तुम्ही सेम ठेवू शकता किंवा कमी जास्त, म्हणजे खोबरं कमी वापरून खारीक जास्त वापरू शकता. तर मी खारकीचं प्रमाण जास्त वापरलं आहे आणि खोबऱ्याचं कमी. तर व्यवस्थित असं भाजून घेऊया खोबरंही आपण. तर खोबरंही छानपैकी भाजून झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी तळून घेतलेला डिंक मी व्यवस्थित असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि त्याची अशी बारीक पूड केलेली आहे, बघू शकता. खूप छान फुलतो. आपण नायलॉन साबुदाणे जसे तळतो अगदी तसं तळलं जातं डिंक. तर याच्यामध्ये मी किसून गूळ घातलेला आहे, तर तुम्ही याच्यामध्ये पाक करूनही घालू शकता. तर हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचे हाताने, जेणेकरून सगळं व्यवस्थित असं एकत्र होईल. त्यामुळे मी हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर भरपूर जणांचं काय होतं की लाडू बांधताना खूप म्हणजे ड्राय ड्राय होतं, असं सुकं सुकं. तर थोडंसं आपल्याला त्यासाठी तूप घालायचं आहे. तर इथे मी गरम करून थंड करून तूप घातलेलं आहे याच्यामध्ये. गरजेनुसार आपल्याला तूप घालायचं आहे, थोडंसं हळूहळू मिक्स करून, एकदम घालायचे नाही आहे. तर छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आणि गुळाचं प्रमाण जे आहे तुम्हाला कितपत गोड हवं आहे तितकं तुम्ही प्रमाण वापरायचं आहे. तर खारीक ऑलरेडी गोड असते त्यामुळे, आणि खूप पौष्टिक असतात हे लाडू, तर नक्की बनवा. थंडीच्या दिवसांमध्ये खूप छान लागतात आणि खावंसं पण वाटतं असं पौष्टिक असं. आता आपण लाडू बांधूयात आणि तुम्हाला दाखवते किती मस्त बांधता येतात ते लाडू. असं हातामधून अजिबात सुटत नाही आहे, खूप असं जास्त ओलसर पण नाही आणि खूप जास्त असं सुकं पण नाही. किती छान आपला गोल लाडू बांधता आलेला आहे, बघू शकता. तर याचप्रमाणे आपण बाकीचेही लाडू बांधून घेऊयात.
तर इथे मी अर्धा किलोचं खारीक घेतली होती आणि पाव किलो खोबरं आणि त्याच्यामध्ये थोडंसं 100 ग्रॅम डिंक टाकलेला आहे आणि गूळ थोडासा गरजेनुसार. तर इतक्या प्रमाणात एवढे सारे आपण लाडू बांधून घेणार आहोत. तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही घालू शकता, जसं की बदाम, काजू, मनुके वगैरे. तर मी नाही घातलेला आहे, तुम्ही जरूर घाला, अजून चव वाढेल. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.